तर क्या बोलती पब्लिक, तर भाई लोक, स्वागत आहे तुमचं माझ्या 100 ब्लॉगमधल्या तिसऱ्या ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय म्हणजे आधी खाली उतरतो हळू. आज गाडी बघतो कुठे गेली, थांबा जरा. तर आजचा विषय म्हणजे मला आलता रात्री उदगीरून माऊली मोबाईल शॉपवरून कॉल आणि दिवाळीनिमित्त त्यांना एक ऑफरसाठी त्यांचा एक व्हिडिओ बनवायचा, शूट करायचा त्यांच्या म्हणजे शॉपचा, दुकानचा, मोबाईल शॉपीचा. तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत शूट दाखवणार, फक्त कंटिन्यू बघत राहा. माझ्यासोबत हाय विक्रम, त्याला घ्यायच्या वाटत घर आहे त्याचं. दोघंच जण हाव, शूट पूर्ण दाखवणार आहोत तुम्हाला. तर एक 10-12 मिनिटाचा ब्लॉग आहे, फक्त शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तुम्हाला दाखवतो मी. बोला, देतो की मग, दमत पण नाही का उगं. गाडी कालपासून इथंच आहे. काय हे आमच्या गावचे ग्रामपंचायतवरचे कोण व्हावं तुम्ही? ग्रामपंचायत सेवक अविनाश बिरादार, म्हणजे आमचे मोठे भाऊ, मोठे बंधू, मोठे मित्र. म्हणजे यांच्याकडे बघून आम्ही मोटिवेशन होता. अजून लई काही होता. येतो थोडा वेळात, थोडा वेळात येतो. हा, जावा. गाडी जरा भैयानं नेलता तिकडे पलीकडे ठेवायला, ठेवला असेल बघतो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करणार ते बघा आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब सगळं हे करा. तिसरा ब्लॉग आहे, 100 ब्लॉगचं टार्गेट आहे आपलं, 100. गाडी दाखवतो कुठं आहे. ही आपली मशीनचं शेड, ही आपली गल्ली, ही नवीन घर बांधलं एकदम. हा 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 हा, तेव्हा गाडी तिथं आहे गाडी. अरे बापरे, मोबाईल पडणार होता आत्ता. मी डायरेक्ट गाडी पाशी जाऊन चालू करतो, कंटिन्यू. वरी का बसलास रे? हा, वरी का बसलास? वरी कावर बसलास? कोणाला विचारून बसलास वरी तू? कोणाला विचारून बसलास वरी? इकडे बघ, इकडे बघ, ह्या बघ. एकाच चापटीत मोती म्हणून इकडे बघ, ह्या बघ. उठ, उठ. मादरचोद, खाली बस. उतर खाली. बसायची जागा ही, बसायची जागा ही. तर भाई लोक, गाडी फिडी काढलो बाहेर जरा, तिथं कुत्र्याचा जरा खेळ केलो. वरी बसला जाऊन. आता चालला विक्रमला घेतो, विक्रमचं घर वाटत आहे. एकटाच निघाला, मस्त सेंट फेंट मारून गाडीत ओके मध्ये स्वच्छ गाडी केलेली आहे आपली. तर फक्त ब्लॉग शेवटपासून बघा, माई शपथ म्हणला मला राग येऊन राहिला हो. उगाचच व्ह्यूज जाणार ना काही नाही. पण 100 ब्लॉग पासून टार्गेट सोडणार नाही म्हणला मी. एक जण बघा, 10 जण बघा, 100 जण बघा, 100 ब्लॉग पासून मी टार्गेट सोडणार नाही म्हणल्यावर नाही. बघूत मग किसमें कितना है दम.
फक्त कंटिन्यू करा. शूटिंग कसं करता का नाही दाखवतो आज तुम्हाला, नॉर्मल शूटिंग दाखवतो की जरा प्रमोशनचा विषय आहे. तर गाणं फिरणं लावतो, मग कंटिन्यू करा तुम्ही, काही विषय नाही. पब्लिक, तुम्ही कट्टर पब्लिक हा माझी. अस्सल मराठी वोल्ग म्हणजे आरडी की पब्लिक वर येईल. P P P P P. इथं जरा थांबून मी गाणं लावतो, मग तुम्ही फक्त कंटिन्यू करा. बाय मंडळ, इंजन काम करा. ए कुणाला म्हणून राहता ब्या, कुणाला सांगू हे काम आहे? हा? गाडी तुम्हाला धूर दाखवतो, तुम्ही फक्त धूर बघा या गाडीचा, किती हवा प्रदूषण आहे. आमच्या गाड्या सीएनजी, बस करा सीएनजी. बघा ती धुराडी वा, लाजा वाटत्या. धूर बघा, धूर बघा, ते बघ ना मातीवर धूर. का नवी गाडी घेऊन आणून तर गाडी पार भरली. हो का, धूर बघा. गाडीचा नंबर MH 13. कुठली आहे MH 13? नाही, हे धुरळा आहे चलते खालचा, खालचा धुरळा आहे, पण ती धूर सायलेन्सरचा धूर दिसला ना का पब्लिक तुम्हाला कमेंट करून सांगा. नाही, हे योग्य आहे का? हे हवा प्रदूषण सरकार करावं, आपण करणे नाही. आता आपण का तर आधीच करणार, आपली सीएनजी आहे म्हणा, काही विषय नाही का. कोपऱ्यात बघून घ्या तुम्ही आता बी. पण ही बघा, ही काहीच कामाचं नाही असलं सरकार आपल्याला. सरकारला दोष दिला मी, चापटा हानचाल घरी येऊन, तसं काही विषय नाही. पण ही हवा प्रदूषण आहे, सरकार एक नंबर आहे सरकारला, पण हे धूर मला लईच वाटला गडे. चलो कोई कोई बात नाही, कंटिन्यू पब्लिक. विठ्ठल गाण्याला घेतल्यावर तुम्हाला कंटिन्यू दाखवतो. बस पीसचा काही विषय नाही, चलत राहते आता काय. छोटी बात बडी, छोटा मुंह बडी बात हो गई ना ये. चलो कंटिन्यू. तर पब्लिक, विठ्ठल कान्या बी आल्यात गाडीत.
नमस्कार.
डायरेक्ट हायवेवरच घेऊन दाखवला त्यांना की सर मागे बसले हो का. आणि महत्वाचा विषय म्हणजे आता ऊन लागला, हिवाळा आहे तरी बी ऊन लागले. आणि ऊन लागून कसला बी शर्ट घाम येऊ पाठीला ह्या शीटमुळं. मागे शीट नाही का, मग नवा शर्ट घालण्याचा फायदाच वाटला नाही मला विठ्ठल शेट. मग मी असं करू इच्छितो की एक ती मिळते म्हण काही शीटला ती मन्या मन्याचं कवर, म्हणजे असं लाकडाचे बारकी बारकी गोल. कस करावं, टाकाव का?
टाकावं लागते.
ते टाकल्यामुळे ओके वाटते.
हा,
घाम फिम येणार, शर्ट खराब होणार मागून. टाकावं म्हणलं, विठ्ठल सोबत असल्यावर पैशाला काही कमी नाहीच आपल्याकडे.
काही काही बिलकुल करायचं.
यांच्याकडे संपल्यावर मग हे आहेतच. तर कंटिन्यू करा, फक्त दाखवतो तुम्हाला तिथं. एकच बरोबर, ठीक. कसा मास्क लावून हिंडा लागते उदगीर मध्ये आम्हाला. हे काय बघा.
मी ओपन.
काय ओपन आहे?
मास्क.
मी काय म्हणला तो विठ्ठल, काळा शर्टच घालून येऊन लावा, कसं काय?
हे BMW पण बघायचं राहणार विक्रम, ह्या ह्या आपल्याच गाडीचा BMW म्हणून जगायचं राहतंय. लोकांचा विचार केल्यावर मरून जावं लागतंय. कसं आहे आपली राणी? कसं आहे?
एक नंबर क्वालिटी, क्वांटिटी एकच नंबर. असं बसलं की एवढं कम्फर्टेबल वाटते की असं विचारू नका.
हे नाव कसं दिसलंय नाव?
अरे अरे, खत्र्या.
हा? ते दावलं आधीच्या ब्लॉग.
एकदम टोपवाले. आणि तुम्हाला गाडी कुठं दिसली तर बघा, थांबू करा, फोटो घ्या.
मी राहणार गाडीत कधी कधी हे बी घेऊन जाते. परफेक्ट येते ह्यांना गाडी.
एक नंबर. कधी जर तुमचे कुठले कार्यक्रम असले तर ड्रायव्हर म्हणून बोलवा, 100% येतो.
आज आपण एक माणिकचा मोबाईल सुद्धा नवीन घेतलेला आहे. म्हणजे माऊली मोबाईल शॉपवर शूटवर गेलतो, तिथं मोबाईल बी नवीन घेतला. तिथं फक्त लोकल लय होते, तिथं फक्त लोकल लय होते म्हणून. हो का बघा हे. काय आमच्या बाग हो ना, सूट नाही गेला की राहतात ना.
एखादी नांदायला चालवणी बॅग फिग घेऊन, कपडे फिपडे.
ठेव म्हणजे ठेव. इथं काय इथं?
तेच काढा म्हणून बस घेऊन.
वज गाडीवर घेऊन बसायचे वज. मोबाईल दाखव, नवीन मोबाईल, नवीन मोबाईल घेतला आज. हो का, हो का, कवर जुनं घातला पण मोबाईल नवीन घेतलेला आहे. पिशवी कुठं आहे? हा ती दाव माऊली मोबाईल शॉपी. तर पब्लिक, मोबाईल नवीन कॅट घेतलेला आहे आज आपण. इयरबड्स घेतलेले आहेत नवीन. हो का, खरेदी एक नंबर. 2000चं आहे हे. कसं वाटतंय मोबाईल नवीन घेऊन?
एक नंबर.
कुणाला बोलायला, कुणाला बोलायला? हाय छोरा शर्मा दिया.
आता ओळखून घ्या कुणाला बोलायला.
तर जाता लवकरच नेक्स्ट टाइम कंटिन्यू. फक्त आता CNG direct. शपथ सांगतो पब्लिक, तुम्हाला सांगतो, बाहेर मध्ये एक पेट्रोल पंप होता आणि बाहेर सीएनजीचा पंप होता. बाहेर सीएनजी टाकायचं पण पेट्रोल टाकायचं नाही, तर बाहेर सीएनजी वर लाईट नाही. बघा आता, ठेव का, कसं करा होता विठ्ठल?
आता का करावं आता बघा उद्या.
आता ढकला होती तुम्हाला संपल्यावर विक्रम.
ढकलतो का?
तेच म्हणलं, काढलो इज्जत गाडीची. उच पोरगी फिरगी उचललेला.
चौका.
माणिक व्यस्त आहेत, काही विषय नाही सध्या. पण पब्लिक, आजचा ब्लॉग इथं थांबवला असं तुम्ही गृहीत धरा. भेटू आपण चौथ्या ब्लॉगमध्ये. हो, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आणि राडा करू. पुढल्या ब्लॉगमध्ये काय तर खरेदी फिरदी करतो. आज मोबाईल खरेदी केलो पण तुम्हाला दाखवाय नाही. I am sorry, I am sorry. Next ब्लॉगमध्ये काय तर गोल्ड वगैरे घेऊतच. कंटिन्यू करा, प्रेम द्या, असं सबस्क्राईब करून ठेवा, चॅनल सेव्ह करा. भेटू लवकर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.